हिंदीमधील महत्त्वाचा उपयोजित लेखनमधला प्रकार पाहूया, कहाणी लेखन.
Hello student, विद्यार्थ्यांची मागणी होती हिंदीचे व्हिडिओ टाकण्याची.
अतिशय सोपा, ज्यांना इंग्रजीमधला कहाणी लेखन समजलेला आहे, भरपूर जणांनी व्हिडिओ आपले पाहिलेले आहेत, same same पद्धत आहे, फक्त तुम्हाला हिंदीमध्ये लिहायचं आहे.
So please share with your friends. Thank you so much for watching. Thank you.
त्याचे मुद्दे सर्व काही सेम आहे, पण मग कशा पद्धतीनं लिहायचं ते समजून घेऊया. चला तर कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते पाहूया. बघा, मी अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे नीट लक्ष द्या आणि पाच मार्क तुमचे पक्के करा. याला ऑरमध्ये प्रश्न असतो, वृत्तांत लेखन, परंतु मला असं वाटतं की तुम्ही कहाणी लेखन जर लिहिलं तर, कारण कहाणी सांगायची ऐकायची आपल्याला सवय असते, सो आपण निश्चितच हे छानपैकी लिहू शकतो. बघा, महत्त्वाचे काही मुद्दे लक्षात घेऊया. पहिला पॉइंट आहे रूपरेखा को अच्छी तरह से समझ लीजिए. म्हणजे तुम्हाला दिलेले जे पॉइंट्स असतात तर ते पॉइंट अगोदर नीट समजून घ्यायचे आहेत. म्हणजे त्या मुद्द्यावरून आपल्याला आपल्या मनामध्ये एक गोष्ट जी आहे ती तयार होते, किंवा नाही झाली तर दोन तीन वेळेस मुद्दे वाचा आणि गोष्ट मनात तयार करा. रूपरेखा का विस्तार, स्थान, पत्र और अन्य महत्वपूर्ण बातें, कोणती कोणती महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण बघूया. बघा, पहिली महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे भूतकाळ. ठीक आहे, पहिली आपण गोष्ट पाहिली, मुद्दे नीट वाचा, तुमच्यातले जे काही पात्र वगैरे आहेत ते लक्षात घ्या, आपल्याला कोणत्या विषयाबाबत कोणत्या ठिकाणाबद्दल लिहायचंय ते लक्षात घेऊया. आणि आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे भूतकाळात स्टोरी लिहिली पाहिजे. इंग्लिशमध्ये पण आपण हेच पाहिलं, हिंदीत पण हीच गोष्ट लक्षात ठेवा की कहाणी लिहित असताना भूतकाळ वापरायचा आहे. त्याचबरोबर दुसरा पॉइंट, तीन चार परीक्षा के ऊपर दो परिच्छेद लिखिए. म्हणजे आपल्याला साधारणतः परीक्षामध्ये आपण जेव्हा परीक्षेमध्ये हा प्रश्न येतो, इथं लिखाणात थोडंसं मिस्टेक झालेली आहे, तर आपल्याला तीन चार परिच्छेद लेखन करायचे आहे. परिच्छेद म्हणजे पॅरेग्राफ. सो कमीत कमी तीन चार पॅरेग्राफ असावेत, या पद्धतीनं आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. इथं थोडंसं लिखाणामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम झालेला दिसेल, सो हा पॉइंट जो आहे तर तो नीट लक्षात घ्या. त्याचबरोबर खालचा नेक्स्ट पॉइंट आहे पहा की आपण विरामचिन्हे, योग्य विरामचिन्ह आपण वापरली पाहिजेत. डायलॉग वगैरे जर तुम्ही वापरत असाल तर त्याच्यामध्ये कॉमा, डबल इन्व्हर्टेड कॉमा, प्रश्न असेल तर प्रश्नार्थक चिन्ह, असे योग्य ते विरामचिन्ह आपण लिहिले पाहिजेत. जर तुम्ही संभाषण लिहित असाल तर तिथं तुम्ही प्रेझेंट टेन्स वापरला तर चालतो. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे शीर्षक. टायटल द्यायलाच पाहिजे आपण स्टोरीला. सो जेव्हा तुम्ही स्टोरी लिहाल त्यावेळेस तुमच्या महत्त्वाचा मुद्दा लक्षात येतो, त्यावरून तुम्ही त्याला एक योग्य ते शीर्षक द्यायचंय. सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा प्रश्न असतो, पॉइंट असतो सीख. आपण जे इंग्लिशमध्ये मोरल लिहित होतो ते इथं सीख शब्द लिहायचा आहे. सो सीख म्हणजे काय, तर आपल्याला त्या कहाणीवरून काय शिकायला मिळालं ते आपल्याला ह्याच्यामध्ये लिहावं लागतं. सो आता बघूया संपूर्ण मुद्द्यासहित आपण कशा पद्धतीनं गोष्ट लिहिणार आहोत, परीक्षेला ती कशा पद्धतीनं येते.
सो पॉइंट सर्व तुमच्या लक्षात आलेच असतील. आता या मुद्द्यांच्या आधारे बघूया कहाणी कशी लिहायची आहे. बघा, आपल्याला मेन पॉइंट दिलेला आहे. प्रश्न येतो अशा पद्धतीनं, मुद्दों के आधार पर कहाणी. ओके, सो मुद्दे दिलेले आहेत. बघा कसा प्रश्न येतो, निम्नलिखित मुद्दों के आधार पर सत्तर से अस्सी शब्दों में कहानी लिखकर उसे उचित शीर्षक दीजिए तथा सीख लीजिए. सो म्हणून सीख लीजिए, बघा इथं सीख शब्द दिलेला आहे. सो इथं विसरायचं नाही, सगळ्यात शेवटी सीख लिहावीच लागते. सुरुवातीला टायटल आणि शेवटी सीख, ह्या दोन गोष्टी आपल्याला द्यायच्याच आहेत. ओके, सो आता पॉइंट पहा, पॉइंट कोणते कोणते आलेले आहेत. सो इथून तुमचे पॉइंट सुरू होतात पहा. सो हे आहेत तुमचे पॉइंट. ओके, मार्च दोन हजार एकोणीसला आलेला हा प्रश्न आहे. कथा कशा पद्धतीनं लिहायची होती बघा, पॉइंट पाहूया आधी. भिकारी हा पहिला पॉइंट आहे, मध्ये डॅश द्यायचे राहिलेले आहेत. सो बघा, भिकारी, भीक मांगना, एक व्यक्ती का रोज देखना. पॉइंट लक्षात घ्या. फूलों का गुच्छा देना, भिकारी का फूल बेचना, मंदिर के सामने दुकान खोलना. हे जर पॉइंट तुम्ही लक्षात घेतले, डॅश थोडे द्यायचे राहिलेले आहेत, तर पहिला पॉइंट आहे भिकारी. ओके, सो दुसरा पॉइंट आहे की तो दररोज भीक मागतोय. आता हे भीक मागत असताना आपल्याला एक बघा मनात गोष्ट तयार होते, एक व्यक्ती का रोज देखना. तर हे भीक जे भिकारी भीक मागतो ते एक व्यक्ती दररोज पाहत असतो. तो काय करतो मग, फुलों का गुच्छा देना, म्हणजे जो व्यक्ती पाहत असतो त्या भिकाऱ्याला, तो एक दिवस तो फुलांचा गुच्छ जो असतो तो त्याला देतो. भिकारी का फूल बेचना, गुच्छ दिल्यावर त्याला पैसे मिळत नाहीत, पण त्याला वाटतं आता काय करावं ह्या गुच्छाचं. मग त्याला वाटतं आज पैसे नाही आलेत दुसरे माझ्याकडे, तर मी हे सगळे फुलं विकून टाकतो. आणि तो विकायला सुरुवात करतो. तो बघता बघता त्याचे फुलं विकले जातात आणि त्याच्याकडे पैसे येतात. पैसे भरपूर आले की मग त्याला वाटतं अरे वा, हे तर खूप छान झालं, मी पैसे, मला तर उलट पैसे जास्त आले फुलं विकल्यावर. आणि मग तो काय करतो, देखो भिकारी का फूल बेचना, फूल बेच बेचतो म्हणजेच तो फुलं विकायला सुरुवात करतो. आणि मंदिर के सामने दुकान खोलना. मग या पद्धतीनं फुलं विकून पैसे येतात. मग त्याला कल्पना सुचते की अरे वा, आपण तर पैसे या पद्धतीनं पण कमवू शकतो की उलट जास्त पैसे मिळाले. आणि मग तो आलेल्या पैशातून पुन्हा फुलं आणतो स्वतःचे आणि पुन्हा फुलंच विकायला सुरुवात करतो. आणि बघता बघता तो तिथं समोर एक दुकान खोलतो. अशा पद्धतीनं एका चांगल्या व्यक्तीच्या केवळ गुच्छ देण्यामुळे भिकारी कसा बदलला. सो म्हणून बघा टायटल अशा पद्धतीनं लिहिलेलं आहे आपण, भिकारी बना दुकान का मालिक. एक भिकारी होता तो, पण थोड्याच दिवसात तो दुकानचा मालिक कसा बनतो. आता आता गोष्ट लिहित असताना पहा इथे तुम्हाला दिसेल की आपण भूतकाळ वापरलेला आहे. सो सी कशा पद्धतीनं बघा, उस नौजवान सेठ धनीचंद का रोग का रोज का नियम था. वह बड़े सवेरे नहा धोकर अपनी घड़ी उठाते और टहलते हुए मंदिर जा पहुंचते थे. दर्शन का घर लौटते दर्शन करके घर लौटते समय मंदिर के पास भीख मांगने वाले भिखारी को दो रुपए देते हुए घर लौटते थे. म्हणजे एक नौजवान सेठ होता धनीचंद, त्याचं नाव होतं. तर त्याचा रोजचा नियम होता. इथं रोग शब्द झालेला आहे पण हा रोज शब्द आहे. सो त्याचा रोजचा असा नियम होता की तो काय करत होता, मंदिरातून जात होता आणि मग तो भिकाऱ्याला जाताना पैसे द्यायचा आणि मग घरी जायचा. बघा आता इथे लौटते थे, घर जाते थे, है ना. सो अशा प्रकारे तुम्हाला भूतकाळ लिहिलेला दिसेल. लौटे थे, ओके, थे हे शब्द आलेला दिसेल. पहुंचते, सो प्रत्येक ठिकाणी तुम्हाला भूतकाळ वापरलेला दिसेल. उनका नियम था, रोज का नियम था, था शब्द आहे. सो इथं सॉरी, अगेन सॉरी, इथं रोग शब्द झालेला आहे. सो इथं रोज शब्द पाहिजे. ओके, सो अशा पद्धतीनं आपल्याला थोडंसं घाईमध्ये केलेल्या ह्या सर्व गोष्टी आहेत. So please cooperate. Next आपण पाहूया, सेठ जी को कुछ दिनों से मंदिर के सामने बैठने वाले भिखारी की कतार में एक नौजवान भिखारी दिखाई देने लगा था. एक तरुण भिकारी त्याला दररोज दिसायला लागतो आणि मग हे सेठ काय करतात, त्याला वाटतं की अरे बाकीचे ठीक आहेत भिकारी भीक मागतायत, पण एक तरुण भिकारी भीक मागतो आहे हे त्यांना काही बघावत नाही. त्यांना वाटतं की अरे नाही, यांना काहीतरी काम करायला हवं. Direct काम करा म्हटलं तर केलं नसतं त्याने. मग तो काय करतो, देखो, सेठ जी के मन में एक बात सूझी. त्यांच्या मनात एक कल्पना येते सहजच. उन्होंने मलिक मालिक की दुकान से ताजा फुलों का एक बड़ा सा गुच्छा लिया. ओके, त्यांनी एक गुच्छ घेतला मग आणि त्यांनी काय केलं, त्या मंदिरातल्या भिकाऱ्याला तो गुच्छा देऊन टाकला. हे सर्व आपल्याला हिंदीत लिहायचे, तुम्ही हे मराठीमध्ये सहज करू शकता आणि काहीच अडचण येत नाही. थोडाफार एखादा शब्द हिंदीतला नाही आपल्याला सुचला तर आपण दुसऱ्या शब्दाचा विचार करायचा, दुसऱ्या वाक्याचा विचार करायचा आणि मग दुसरं वाक्य आपण लिहायचं. अशा पद्धतीनं करत गेलात तर तुम्हाला काहीच अवघड जाणार नाही आहे. सो अशा पद्धतीनं पहा, मग तो गुच्छ त्याला देऊन टाकतो आणि मंदिरातून जात असताना मग आता एवढा मोठा गुच्छ त्याला मिळतो, तो भिकाऱ्याला देतो त्या जाताना. इतने सारे ताजे फूल देखकर वह चकित रह गया. सोचने लगा क्या करे उन फूलों का. तभी उसके दिमाग में आया, क्यों ना बेच दिया जाए इन फूलों को. मग त्याला विचार आला की अरे आपल्याला भिकाऱ्यानं, आपल्याला त्या माणसानं, व्यापाऱ्यानं आपल्याला गुच्छ दिले, ह्याला काय करायचंय, आपण फेकून देऊया का? नाही, मग त्याच्यापेक्षा हे फुलं आपण विकून बघूया. म्हणून त्याला कल्पना सुचते आणि तो काय करतो मग, उठकर मंदिर के दरवाजे के पास आ खड़ा हुआ और उन फूलों को एक रुपए के भाव से बेचना शुरू कर दिया. देखते ही देखते उसके सारे फूल बिक गए.
सो या पद्धतीनं आपण ही गोष्ट जी आहे ती वाढवू शकतो. आणि मग तो कशा पद्धतीनं भिकारी हा त्याचा व्यवसाय वाढवत जातो, आलेल्या पैशातून पुन्हा फूल घेतो, असं करत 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 पहा तो काय करतो, दुकाना छोटंसं एक दुकानच तयार होतं त्याचं. मग तो तो दुकान काढतो, कारण पैसे त्याचे वाढत जातात आणि मग तिथंच मंदिराच्या समोरच तो काय करतो, एक दुकान टाकतो. आणि म्हणून लिहिलेलं आहे, आज मंदिर के सामने फूलों की जो दुकान है उसे दुकान का मालिक वही नौजवान भिकारी है. आणि मग सगळ्यात शेवटी सीख लिहायला विसरायचं नाही. इथं सीख शब्द टाकायचा आहे आणि त्याच्या पुढे सीख लिहायची. किसी का मामूली सहारा भी किसी की किस्मत बदल सकता है. एका व्यापाऱ्यानं त्याला किती सहज अशी मदत केली होती, पण त्याच्या सहाऱ्यामुळे त्याची किस्मत बदल बदलली, म्हणजेच त्याच्यामध्ये कसा बदल झाला, त्याचं नशीब कसं बदललं हे इथं लिहिले. कदाचित शब्द क-, विचार करताना काही वेळेस अडतील, पण मी सांगितलेली युक्ती वापरा. एखादा शब्द नाही आठवला तर ते वाक्य बदला, दुसरं काही वाक्य लिहिता येतं का पहा त्याऐवजी, आणि मग लिहित चला. सो अशा पद्धतीनं पाच ते सहा पॅरेग्राफमध्ये स्टोरी तुम्ही लिहायची आहे. सगळ्यात शेवटी तुम्हाला सीख लिहिणं खूपच गरजेचं आहे. सो या पद्धतीनं जर तुम्ही सर्व गोष्टी लिहिल्यात तर निश्चितच तुम्हाला पाचपैकी पाच मार्क्स पडणार आहेत. अं, सीख टायटल लिहायचं आहे सुरुवातीला, ते विसरायचं नाही. स्टोरी भूतकाळात लिहा हे विसरायचं नाही आहे. आणि सगळ्यात शेवटी सीख लिहायची आहे. ओके. आणि फुल स्टॉप देण्यासाठी मराठीतल्यासारखं टिंब द्यायचं नसतं, तर एक उभी रेषा द्यायची असते, हेही विसरू नका. स्टुडंट, कशी वाटली स्टोरी? आणि या व्यतिरिक्त अजून काही तुम्हाला हवं असेल हिंदीसाठी तर मला जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर दाबा. आणि हो, जे हवं ते हिंदीचं सुद्धा देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. सो कमेंटमध्ये जरूर लिहून पाठवा. आवडला असल्यास व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि येस, शेअर शेअर करा, कारण बहुतेक.